झाडाला फिडाला आपलं सांगायचं.
काल अवकाळी पावसाने इथं बरंच नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस, वाद, चक्रीवादळ यांनी झाडं, बाजरी, घरावरचे पत्रं आपण बघू शकता. इथं जांभळीचं झाड आहे, एक दहा अकरा वर्षाचं झाड आहे. ह्या जांभळीच्या झाडाचे जांभळं पण आहेत बघा इथं अजून, पण वा कालच्या पावसाने ब झाड सगळं तुटून मोडून सगळं पडलेलं आहे, उलटून पडलं आहे. आपल्या इथं शेत शेतकऱ्याचे पंचनामे, घराचे पंचनामे, झाडाचे पंचनामे, तलाठी कुणी अजून काय आलेलं नाही, कोणी शासनाचे माणसं आलेले नाहीत. लवकरात लवकर ह्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी एवढी विनंती करतो सरकारला.
तर काल अचानक दोन तीनच्या टायमाला अवकाळी पाऊस आल्यामुळे, गार पडल्यामुळे आपले एक पाचशे कोंबड्याचं शेड होतं, तरी ह्यांना एक खर्च आपला एक लाख रुपये झालेला असून, तर अचानक गार प गारा पडल्यामुळे आपल्या दोनशे कोंबड्या ह्या मृत पावलेल्या आहेत. दोनशे कोंबड्या मेल्या, राहिलेल्या तीनशे कोंबड्या आपल्या, त्यांची पण काय वाचन म्हणून गॅरंटी नाही. तरी आज अक्षरशः आपण याच्यानं पैसे काढलेले आहेत एक लाख रुपये, तरी हे कोंबड्याचं शेड मारलं होतं लाख रुपये काढून. आज अक्षरशः आज एक रुपया बी आपल्याला प्राप्त नाही, अतिशय नुकसान झालेले आहे. तर या आपले कृषी मंत्री maharashtra राज्य धनंजय मुंडे साहेब यांनी तात्काळ आदेश देऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ह्याची नोंद घ्यावी. नोंद घेतल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला मदत जाहीर करावी ही मी विनंती करतो धनंजय मुंडे साहेबाला.
तर मी हनुमंत सोपान मुरकुटे. माझ्याकडं जवळपास दोन हेक्टर बाग आहे आणि त्याला जवळपास पंधरा ते वीस लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं, पण कालच्या आलेल्या अवकाळी पावसामुळं आणि गारपिटीमुळं हे पूर्णपणे नुकसान जमीनदोस्त झालेलं आहे. आता ह्या नुकसानामध्ये जर शेतकऱ्याला तारायचं असेल तर कृषी अधिकाऱ्यांनी येऊन त्याच्या योग्य त्या वेळी पंचनामे करून योग्य ती शासनानं मदत जर दिली तर या शेतकऱ्याचं जीवन मुश्किल आहे आणि जगणंही मुश्किल झालेलं आहे.
या अचानक असा पाऊस आल्यामुळं शेतकऱ्यांची संपूर्ण यंत्रणा जी काय असते ती बाहेर होते. इतकं मोठं प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. हे नुकसान कदापिही न भरून येण्यासारखं आहे. त्याच्यामुळं सरकारला अशी विनंती असणार आहे की लवकर ह्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून या ठिकाणी त्यांना काहीतरी आर्थिक मदत आता त्यांना द्यायला पाहिजे. कारण आपण या ठिकाणी पाहू शकताय कशी ही बाजरी, जवळपास आंबे, इकडं बाजरी आणि आंब्याचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, संपूर्ण फळबागाचं नुकसान झालंय. एक शेतकरी जवळपास इथं नितीन आंधळे म्हणून त्यांचे साठ ते सत्तर आंबे, त्या आंब्यामध्ये एकही आता आंबा आंब्याला राहिला नाही. शेतकऱ्यावर आता जगावं की मरावं अशी परिस्थिती आलेली आहे. एकीकडे पाणी प्यायला नाही आणि आता ही आता अशा अचानक पाऊस आल्यामुळं ही खूप वाईट परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागतोय. भावी खासदार म्हणून जे मिरवत आहेत हे आता किती शेतकऱ्याचे बांधव होतात हे देखील आता आपल्याला पाहण्यासारखंच असणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.